This is News. माजी आमदार संतोष चौधरी यांचे अखेर बंड शांत भुसावळचे राष्ट्रवादीचे माजी आमदार संतोष चौधरी यांनी शरद पवार गटाकडे रावेर लोकसभा निवडणुकीची उमेदवारी मागितली होती त्यासाठी त्यांनी प्रचारालाही सुरुवात केलेली होती परंतु ऐनवेळी त्यांची उमेदवारी नाकारत उद्योजक श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिल्यामुळे संतोष चौधरी यांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे सदस्यत्वाचे राजीनामे पाठवले होते आणि संतोष चौधरी यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला होता परंतु आज जामनेर येथील सभेत संतोष चौधरी यांनी हजेरी लावत शरद पवारांच्या उपस्थितीत मंचावर येऊन पक्षाचेच काम करण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला आहे व बंड शांत झाल्याचे दर्शवले आहे ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार माजी आणि आमचे सर्वांचे हृदयाचे स्थान आदर साहेब श्रीरामजी पाटील उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित जामनेर भागातील व विविध जिल्ह्यातून आपले आलेले सर्व कार्यकर्ते बंधूंनो मित्रांनो माझ्या मातांनो वगिंनी सर्वात अगोदर तर साहेब उशीर झाला त्याबद्दल आपली सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो काही लोकांना असं वाटलं की संतोष चौधरी चार भाव घेऊन गेले परंतु चार भाव साहेब मी जे घेऊन आलो आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या नावाने घेऊन आहे त्याच्यामुळे बाकीच्या विषयाचा जे काही लोक विचार करत होते किंवा विचार करत असतील त्यांनी जीवनात असा कोणताही विचार करू नये की संतोष चौधरी पवार साहेबांच्या शब्दाच्या बाहेर कधीही जाणार नाही आणि ना? आपण सर्वांनी पाहिलं कि आपने ना आपने की आपण लहानसे मोठे झालो आहे राजकारणामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालो आहे अशा परिस्थितीमध्ये साहेबांना भरपूरशे लोक सोडून गेले आमच्याशी सुद्धा खूप लोकांनी दगा केला करू द्या परंतु साहेब मी आपल्याला खात्रीने सांगतो की आज पहिली सभा आहे अजून आपल्याला आम्हाला किमान दोन सभा आपल्याला द्याव्या लागतील आणि एक दोन सभा आम्हाला संध्याकाळच्या द्या अशी आमची विनंती आहे कारण भरपूर काही दिवसाचा व्यापला बाकी आहे भरपूर ठोकायचा आहे आणि प्रेमाने ठोक कारण मला आठवते की एक वेळेस मी आलो होतो साहेब या बदलपट्ट्याच्या सभेमध्ये बोरासाठी आलो होतो आणि शेवटच्या दिवसाची सभा होती त्या एका सभेमध्ये आपण कोणाला नगर अध्यक्ष बनलो होतो आपल्याला माहिती आहे मी खात्रीने सांगतो साहेब उसावर तालुका असो जामनेर तालुका असो जामनेर जामने जामने ताल विधानसभा मतदारसंघ असो मुक्ताईनगर मतदारसंघ असो हे सर्व जे मतदारसंघ असतील ते श्रीराम पाटलाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात जाऊन किंवा रान करू रात्र हे करू आणि तेरा तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत आम्ही झोपणार नाही एवढी खात्री आपल्याला या ठिकाणी देतो आणि श्रीराम आम्ही विजय खेचून आणू एवढी सुद्धा खात्री आपल्याला या ठिकाणी देतो साहेब श्रीराम पाटलांच्या बाजूने खूप चांगला प्रोत्साहन लोकांचा आहे त्याच सर्वात मोठी गोष्ट काय असेल तर साहेब दोन विषय आहे महत्वाचे एक आपल्याला सोडून गेले आणि एक उद्धव साहेबांना सोडून गेले यांना या जिल्ह्यातली ना, नाही तर महाराष्ट्रातली जनता दळाची शिकवल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आपल्याला भरपूरच्या ठिकाणी करंट बाहेरून दिसत नाहीये साहेब परंतु अंडरकट लय बेकार आहे खूप जोरात आहे ते त्या तेरा तारखेला समजेल फक्त माझे एक विनंती आहे की तेरा तारखेला या ठिकाणी भरपूर शेपशे होतील नेहमीप्रमाणे दबाव आटण्याचे प्रयत्न होतील दादागिरी करण्याचा प्रयत्न होईल आणि त्या ठिकाणी जे, जे मशीन आहे त्या मशीनकडे लक्ष देण्याचं काम तुमचं आमचं सर्वांचं राहील की ती बरोबर आहे की नाही तिला चेक करणे बाकीच्या गोष्टी करणे आणि विविध गोष्टींकडे लक्ष देऊन तुम्ही सर्वभूत जे कार्यकर्ते त्यांनी जास्तीत जास्त लक्ष ठेवावे आणि दादागिरी जर कुठे होत असेल दादा तर दादागिरीचं उत्तर दादागिरीने दिलं जाईल एवढी खात्री सुद्धा आपल्याला जिल्ह्यातलं कोणीही कोणी असो कुठलाही असो मग जामनेर असो नगर असो का अजून कोणी कुठला असो त्याची चिंता आम्ही करणार नाही साहेब आणि आपल्याला माहिती असेल की जनतेसाठी लोकांसाठी आम्ही विविध केस सागावर घेतल्या आहे त्याच्याकरता आम्ही बाकीच्या गोष्टीची चिंता जी करत गावरन नाही घाबरून ती घाबरणारही नाही परंतु यावेळेस मला माहिती आहे की महाराष्ट्राला पवार साहेबांचा आणि उद्धव साहेबांचा बदला घ्यायचा आणि तो बदला या तेरा तारखेला सर्व आपण घेतल्याशिवाय राहणार नाही एवढीच खात्री आपल्याला या ठिकाणी तो भरपूर काही बोलायचा साहेब पण उशीर झाला आणि आम्हाला आपले विचार ऐकायचे आहे मी एवढंच खात्री सांगेल आपल्याला की आम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये कमी पडणार नाही मेहनतीमध्ये कमी पडणार नाही श्रीराम पाटलाला माझी विनंती आहे की आपण प्रत्येक ठिकाणचं प्लॅनिंग फक्त व्यवस्थित करा तुम्हाला काही अडचण आली तर आकारे सांगा आम्ही जे ज्याचं काम करतो आणि साहेबांनी सांगितल्यानंतर ज्याच्याकडे बोट दाखवला साहेबांनी आम्ही ते पाहत नाही त्याला आम्ही रात्री मदत करून मेहनत करून आमचं कार्य पूर्ण करून एवढंच खात्री या ठिकाणी करतो की आपण आशीर्वाद घेऊन आपल्याला पवार दाखवून द्यायचं आहे जशी आपली जळगावची सुद्धा लोकसभा आपली येणार आहे तशी रावेची लोकसभा सुद्धा आपली प्रचंड मताने आली पाहिजे हे माझी विनंती आपल्याला कारण समोरच्या खासदाराने दहा वर्षात काहीही केलेलं नाही वल्ली पाकडे आणि ऐमास ज्याच्यात साहेब सत्तर टक्के नफा आहे तेच का बाकी नो चिंता माझी आपल्याला विनंती आहे त्या बाकीचं बोलू आपण